मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. जय जय गणपती बाप्पा मोरया. हळू घे म्हणता ना.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आपण ज्या दिवसाची आज वाट पाहत होतो, आतुरतेने वाट पाहत होतो, तो आज दिवस उजाडलेला आहे. म्हणजे आपल्या बाप्पाच्या, लाडक्या बाप्पाच्या आगमनाचा दिवस. तर आता आपल्या बाप्पाचं आज आगमन होणार आहे थाटामाटात. 27 ऑगस्ट आहे आज, आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे. आज पूर्ण व्हिडिओ आगमनाविषयीचा असेल आपला हा. आता मी आमच्याच गणपती शाळेत आहे, ते बाप्पा आता गेले थोडे, तर थोडे बाप्पा जातील, तुम्हाला दाखवतो. बाप्पा न्यायला जातील, ते कसे थाटामाटात घरी नेतात. आता आपल्याला व्हिडिओ बघायला, माझ्या शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, दाखवतो व्हिडिओमध्ये सर्व काही. आणि पावसाला पण बारीक बारीक सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी, बाप्पाच्या आगमनाच्या पहिल्याच दिवशी पावसाला पण जोरात सुरुवात झाली आहे. तर आता जातील, दाखवतो तुम्हाला कसं आगमन असतं ते. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की आवडेल. आणि आजपासून तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायला भेटतील. व्हिडिओला आपण दाखवतो तुम्हाला आता आगमन कसं होतं ते कोकणामध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो.
आले रे आले, आले रे आले, आले रे आले.
पाठ लागणार पाठी पुढं. जरा ब्रेक मारला तरी पटकन हाताळणार.
गणपती बाप्पा
मोरया.
झालं वाटत.
हा.
नाही, गाडीमध्ये बसले की गेलो आम्ही डायरेक्ट घरात. तुझं कोणतं घर? हा घेतोय? घेशील ना तू? गाड कुठे? तोंड समोर जा, तोंड समोर घे. थांब, थांब, तू पाठी आहे, तू पाठी आहे.
हाय, हाय जरा, हाय, हाय, हाय जरा तू.
वा.
हात सांभाळा बाबा.
मी देते, मी देते.
आता हातात घ्यायचं बाहेर. पिशवी दाव, पिशवी दाव.
आले आले, ये चला आले. गणपती बाप्पा.
जाऊ दे पाठी, जाऊ दे.
जाऊ दे पाठी, पाठी जाऊ दे.
दोन गणपती.
तू तिकडे जा, तिकडे जा. सोड, सोड, सोड. हे जरे, आधी गणपती आतमध्ये व्यवस्थित ठेवा आधी.
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
मोरया. मोरया. जय जय गणपती बाप्पा. हळू घे म्हणता ना. मोरया, मंगल मूर्ती.
मोरया.
या.
मंगल मूर्ती.
मोरया.
बाबा की
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हळू चला, तिकडनं उलटा पडता ना.
हा?
फोटो अरे व्हिडिओ काढते.
एक मिनिट.
गणपती सोनिया बसो.
गणपती बाप्पा.
बघा समोर येतो.
हम्म. घे.
केबल काय केलं?
तुमच्या आधी आमचा गणपती बसला, समजलं ना?
बराबर आहे, पाठी पण लय जागा आहे. थांब थांब, ह्या बघ रे, बघ ना, बराबर आहे पाठी पण. इकडे जाणार
पुढे घे ना.
का? इकडे जरा जरा
समोर बघ नाही तर.
नाही नाही, ही बाजू घे, ही बाजू घे, इकडे इकडची अशी घे.
मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे जोशात, पण बाप्पाच्या आगमना दिवशीच पावसानं जोरदार सुरुवात केली आहे. दाखवतो, हे बघा पाणी बघा किती आहे. पाऊस संध्याकाळच्या वेळी तर भरपूर पाऊस लागतोय. बाप्पाचं आगमन झालंय आपल्या आणि पावसाने जोर धरला एकीकडे, भरपूर पाऊस लागतोय. रिपेअर रिपेअर चालूच आहे नुसती पावसाची बाप्पाच्या आगमना दिवशी. हे बघा, हे बघा, तळा करून ठेवला नाही पावसान, एवढा पाऊस जोरात सुरू आहे कोकणामध्ये. तर मित्रांनो, आपल्या बाप्पाचं आगमन झालं आहे. आता संध्याकाळची पूजा असते आमच्याकडे गणपतीची, संध्याकाळी पूजा जातो. संध्याकाळचं आमच्याकडे आरती बिरती सुरू होईल करायची. दुसरीकडे सकाळचे दुपारचे पूजन केलं जातं. आमच्या वाडीमध्ये संध्याकाळचं बाप्पाचं पूजन केलं जातं. पहिली पूजा संध्याकाळी केली जाते, संध्याकाळी 6 नंतर. दाखवतो पूजा कशी आहे. आणि आगमन तर बघितलं असेल व्हिडिओ चालू असताना सुरुवातीला आगमन बाप्पा कसे गेले घरी तर तुम्ही बघितलं असेल. आता तुम्ही आता बाप्पाचं पूजन बघा, दाखवतो पूजन या व्हिडिओतून. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. चला जाऊया.
पूर्ण हे पूर्ण हे कर. इथे हे का नाही?
लाल
नाही.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना परिवर वंदना. सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना वाट पाहे सदना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पूर्ती.
जय देव
जय देव जय देव.
लवतो
त्रिविक्रम.